आता तुम्हाला माहित आहे ही पॅच आमचा खराब आहे 58 61, तर तिथं पाणी द्या ना तुम्ही. पाऊसच नाही, तुम्हाला इथं रेनगेज कशाला बसवलंय? इथं कळतंय ना तुम्हाला, तिथं कळतंय. तुम्ही फील्डवर जाणार का तुम्ही इथं ऑफिसलाच येऊन आमच्या शानपाना AC मध्ये बसून करणार? तुम्ही फील्डवर गेल्यावर तुम्हाला कळेल तिथं बाजरी वाळायला लागली, कणस हे व्हायला लागले ते. आणि हातावची पोट 3 महिन्याचं पीक यात काय उत्पन्न असतं आणि तुम्हाला किती वाढायचं इथं पैसे?
आणि सगळ्या शेतकऱ्यांनी एक मोठे पैसे भरलेत वर्षाचं, आमच्याकडनं पैसे भरून घ्याय परत तो गोड बोललेत आणि परत तीच काय. आणि उन्हाळ्यात आम्ही म्हणतो की उन्हाळ्यात आम्हाला थोडा त्रास होत्या, पण बारमाही रबीत पण जर प्रत्येक बारीने जर आम्ही भांडवणूक करून जर पाणी न्यायचं म्हणल्यावर चुकीचं आहे ना.
आता सुरुवातीलाच तुमचं सुरुवातीचा सोसायटीवाल्यांना संघर्ष करायचा असेल तर उन्हाळ्यात काय परिस्थिती होईल? तुम्हाला आताच नियोजन येणार.
पावसाळ्याचा संघर्ष चालू आहे आपला. आणि जिथं सोसायटी नाही तिथं तुम्ही कसं भिजवताय?
मुद्दा म्हणून चाललंय बरं का हे सगळं.
आत्ताची मोठी बातमी, पिकांना पाणी न मिळाल्याने संतप्त शेतकऱ्यांचा malshiras पाटबंधारे कार्यालयाला घेराव. राज्यातील धरणे भरून त्याचे पाणी नदीत सोडल्याने अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली असली तरीसुद्धा malshiras तालुक्यातील तिरवंडी, कचरेवाडी, मेडद, चाकुरे, कोंडभावी या गावातील शेतकरीही अजूनही पाण्याची वाट पाहत आहेत व पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. या गावात जात असणाऱ्या 58 व 61 या फाट्यांना गेल्या 2 ते 3 महिन्यापासून पाणी सोडण्यात आले नसल्याने या भागातील अनेक शेतकरी आज अतिशय आक्रमक होऊन पाणी न सोडल्याचा जाब विचारण्यासाठी थेट पाटबंधारे कार्यालय malshiras येथे जमा झाले होते. शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी कोणीही अधिकारी व ऑफिसमध्ये कर्मचारी दिसत नसल्याने शेतकरी आणखीनच प्रक्षोभक झाले होते. ऑफिसमध्ये मोकळ्या खुर्च्या दिसत होत्या. पाटकरी ननवरे हे फक्त उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपली व्यथा त्यांच्यापुढे मांडली, त्यांनी ती ऐकूनही घेतली, पण शेतकऱ्यांकडून अधिकाऱ्यांविषयी संताप यावेळी व्यक्त केला गेला. ग्रामपंचायतीचा ठराव, सोसायटीच्या मागण्या घेऊन सुद्धा पाणी दिले जात नसल्याचे ऐकण्यात येत होते. गेली 2 ते 3 महिने फाट्याला पाणी न सोडल्याने व ऐन पावसाळ्यात उभी असलेली मका, बाजरीची पिके जळून गेली आहेत. गुरांच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. सोमवारी 12 ऑगस्ट रोजी या संदर्भात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचे शेतकऱ्यातून बोलले जात आहे. संतप्त शेतकऱ्यांमध्ये डॉक्टर मारुतीराव पाटील, मारुती तेलंगे, शिवाजीराव तुपे, हनुमंत सरगर, बापूसाहेब पाटील, सुरेश लवटे, बापू कोळेकर, काळेसाहेब, भीमराव खरात, दादा पाटील, महादेव गोरे, मयूर सरगर, बापूसाहेब पाटील यांच्यासह शेकडो शेतकरी जमा झाले होते. यावेळी डॉक्टर मारुती पाटील यांनी पाटकऱ्याचा चांगलाच खरपूस समाचार घेतला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
नवचारीला पाणी सोडलं. आम्ही इथं 10 वाजता आलोय. 10 वाजता इथं कोण अधिकारी नाही, इथं कोण माणूस नाही. सगळे पाण्यासाठी पावसाचा सीझन असताना सुद्धा आम्हाला पाण्याची गरज आहे. पाऊस पडला नाही आमच्या भागात. नवचारी तुम्ही सोडली, पाणी गेल्या वेळेस त्यांना दिलं नाही म्हणून. तसेच आमचं 11 दाऱ्यापासनं 12 घाणीचा पूल सगळा राहिलेला आहे. आम्ही सांगून सुद्धा तिथं 20 एकर घाणीच्या पुलावर 20 एकर, 12 दाऱ्यावर 10 एकर, 20 एकर आणि 11 दाऱ्यावर 40 एकर भरणं राहिलेलं आहे, तरी तुम्ही ती त्यांचंच फक्त शिफारस केली ना, आमची काय आम्हाला पाणी सोडलं नाही. तर आता आम्हाला प्यायला नाही, गुरांना नाही, काय नाही पाणी. ह्या ऐन पावसाच्या दिवसात आम्ही इथं पाणी मागण्यासाठी आलोय आणि तुम्हाला जाग येईना.
आणि 10 दिवस झालं,
आणि आम्ही 15 दिवस झाला अर्ज देऊन सगळ्या सोसायटीनं अर्ज दिलेत आहे, पाणी मागण्याचा अर्ज दिलेत आहे, तरी तुम्ही काय त्याच्यावर विचार करणार. सोसायटी काढायला लावली, कशासाठी काढायला लावली? आम्ही सगळी पेमेंट भरतोय, सगळं रितसर सोसायटीनं आम्ही ही घेतोय. तुम्ही पहिला प्रेफरन्स सोसायटीला देतो म्हटला, सोसायटीनं मागणी केली की पाणी देतो, तुम्ही अजून आम्हाला ह्या पावसाळ्यात पण संघर्ष करायला लागतोय.
10 दिवस झालं सगळे शेतकरी इथं येतात, एकही अधिकारी इथं नाही आणि प्रत्येक बारी उडवडवीचे उत्तर देतात.
फॉर्म टाकायला माणसं नाही ती सांग.
आणि इथं आलं तर एक खुर्चीवर एक माणूस नाही, आणि आलं तर इथं आम्हाला आल्या म्हणजे तुमचं इथं काय काम आहे, आम्हाला दम देऊन बाहेर काढतात. हे पहिल्यांदा हे केलं पाहिजे. आणि ह्यांचा चार्ज जर संपलाय मस्कर साहेबाचा तर त्यांनी चार्ज सोडावा, दुसरा एखादा अधिकारी येईन. एकही दिवस 10 दिवस झालं फोन स्विच ऑफ करून ठेवलाय.
आणि फोन उचलत नाही ती अधिकारी.
अहो गावचा ठराव दिलाय, गावाला पाणी प्यायला नाही,
पुढे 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 पुढे
पाणी सोडा म्हणून आता ठराव दिला, आता आठवडा झालं.
मेडद, कचरवाडी, तेरवाडी, malshiras, कोंडबावी, चाकूर ही सगळी गावांना पाणी नाही.
पाणी पाणी करून लोक गुराला पाणी नाही, कोणाला पाणी नाही, माणसाला पाणी नाही.
चाकुऱ्याला नदीमुळं थोडं तिकडचा भाग बघतोय, पण जे इरिगेशनवर डिपेंड आहे त्याला काही पाणी नाही.
सरपंच बोला तुम्ही.
बोला सर.
गेल्या आठवड्यात ग्रामपंचायतीनं ठराव इथं आणून दिलेला आहे, पाणी सोडा, फाट्याला सोडा किंवा वड्याला सोडा. आता वड्याला जरी नाही सोडलं तर फाट्याला पाणी सोडायचं आहे. आज कसल्याही प्रकारचा पाऊस या ठिकाणी झालेला नाही तरीसुद्धा या फाट्याला मायनर गिरजनी मायनरला पाणी सोडल्यानंतर एक 4 दिवसात तुम्हाला पाणी सुटल म्हणून असं सांगितलं होतं आणि पूर्णपणे पाणी बंद केलं. म्हणजे कचरेवाडीला दोन्ही फाट्याला पाणी येणारं ते पूर्ण हडप करून टाकलेलं आहे आणि उभी पिकं आज जळायला लागलेली आहेत. आम्हाला सोसायट्या काढायला आता तात्यांनी सांगितलं की सोसायट्या काढा म्हणून, सोसायट्या काढल्या, पैसे भरून घेतलं.
पाणी प्यायला नाही.
आजपर्यंत आता या 15 दिवसामध्ये पाणी सोडायला पाहिजेच होतं, पण अजून पाणी सोडलं नाही. इथं आलं तर अधिकारी कोण जाग्यावर नाही. जर या ठिकाणी जर या 2 दिवसात नाही पाणी सोडलं तर ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही रस्ता रोको करण्याच्या तयारीत आहे.
या अधिकारी कोण आहेत त्यांना बोलवा.
निमगाव तलावात नाही तिकडे पाणी.
ग्रामस्थ इथं आले, तुमचं काय म्हणणं आहे?
सरा माग माझा ना मागे सरा.
अधिकाऱ्यांची काय तुम्हाला सांगितली सांगा.
रावसाहेबांना फोन केला होता आता आम्ही सर रावसाहेबांना. तर रावसाहेबांचं म्हणणं असं आलं आहे की 58 फाट्याचा विषय, 58 फाट्यावरती टोटल मागणी 160 का 170 एकराचीच आहे.
मेडद मायनर.
ते
असं बोलू
58 फाट्याचा विषय हो, तुम्ही मधलंच फाटा नका सांगू, अख्ख्या 58चा विषय सांगू.
हां, बरं बोला.
58 फाट्यावरती 160 ते 170 एकराची मागणी आहे, तिथं 60% मागणी आल्याशिवाय सोडता येत नाही, असा 58चा विषय आहे. 61 फाट्यावरचा विषय आहे की रोटेशनप्रमाणे काय आता पाणी दिलेलं नव्हतं, ज्यांचं उन्हाळ्यामध्ये भरणं राहिले त्यांना पाणी दिलेलं होतं आणि आता रोटेशन प्रमाणे
नाही, ही दिलेलं नाही ते सांगा की ती विचारा ना आमचं 61ला 11 ती पण विचारा ना. नको नको, 58चं.
ब्रँचला ब्रँच चालू केली, ब्रँच झाल्यानंतर रोटेशन प्रमाणे तुम्हाला पाणी दिलं जाईल असं मिसाळ रावसाहेबांचं
पण आमच्या लोकांचं राहिलेलं
तुम्ही नऊ चारी काढली, मग आमचं राहिलं होतं.
गावाला पाणी गावचा ठराव दिलाय ना.
हा, गिरजन मायनर काढला तर गिरजन मायनर काढल्यानंतर आमच्या सोसायटीचं एक 60-70-80 एकर राहिलेलं, त्याचं काय केलं तुम्ही? त्या कामात सोडलं नाही मग.
उन्हाळ्यात तात्या जेवढा आपल्याला मंजूर पाणी कोटा असतो तो मंजूर पाणी कोटा संपून वरती झालेला आहे पाणी.
नाही नाही, मंजूर कोट्याचा विषय नाही. मंजूर कोटा तुम्ही आम्हाला 80ने आम्हाला फाटा सोडताय.
तुमचा मंजूर कोटा तुमचा हेडपासनं सोडता, ज्यावेळेस नऊ चारी त्या गिरजन मायनर पर्यंत येतं, तुम्ही 100 न डिस्चार्ज सोडला तर तिथं 60ने येतो.
मंजूर
वर सोसायट्या नाहीत, 60ने आम्हाला तिथं मिळतं. तिथनं खाली आमचा फाटा आहे 5 किलोमीटर. 5 किलोमीटरमध्ये तुम्ही जर 1 किलोमीटरमध्ये 40 डिस्चार्ज वायपट घालवत असेल तर मग खालनं किती जाणार खाली पाणी? आणि ही कशाला आमच्या एवढं आमचा कोटा पूर्ण करता तुमच्या तुटीत.
आणि आमच्या आमच्या ह्याच्यापासून वरत किती जणांचे पास आहेत आणि किती जणांचे पास नाहीत आणि किती सोसायटी आहेत
किती सोसायटी आहेत?
नव गावाला पाणी नाही काय करायचं?
हे आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगायला पाहिजे.
गिरजन मायनर फाटा सोडताना त्यांनी जर 100चा जर सोडला असता तर आम्हाला पुढे
80ने सोडतात, 60ने आम्हाला देतात. 20 20 20% पाणी कुठे जाते?
बुजून या 5-6 दाऱ्याचं म्हणजे पिळू नको, ते प्रत्येक वेळी भांडावं लागतं.
प्रत्येक बारीने आम्हाला 20 हेच आणि मग 8 दिवसात पाणी ती 20% रोजचं पाणी आमचं वायपट जाते आणि आमच्या बोकंडी 80चं टाकते.
एकही पाळी नाही की बिगर भांडता आम्ही पाणी नाही. आम्ही पैसे भरतोय.
आता जिथं पाऊस पडलाय, जिथं पाणी आहे.
ऑलरेडी आमचे पैसे ह्याच्यात आहेत. त्यामुळे सोसायटीवाल्यांनी तुम्ही काय करा, सोसायटी माघारी करा, नाहीतर मग डायरेक्ट पाणी तर आमचे पैसे भरून घेतले तुम्ही.
सगळे येते ती चाक
नाही, जिथं.